नमस्कार. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक रूपेश्वर मित्र मंडळ ओझरचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव समिती स्थापना 2008, यंदाचं वर्ष 18वे आहे. 18 वर्षामध्ये संपूर्ण असे अनेक उपक्रम मंडळाने आत्तापर्यंत राबवलेले आहे. गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय वाटप असेल, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वयोवृद्धांचे शिबिराचे कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी घेतले जातात. तसेच आत्तापर्यंत मंडळाने अनेक उपक्रमातून जे जे मौल्यवान लोकांनी या ठिकाणी साथ दिली, त्यांच्या गोष्टीतून आम्ही आज या ठिकाणी चांदीचा हार हा गणेशोत्सवाच्या ठिकाणी घडवत आलो. अनेक लोकांनी हे मंडळ उभं राहत असताना अनेकांनी आपलं योगदान हे या ठिकाणी दिलेलं आहे. तरी आपण आज OTVच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक रूपेश्वर मित्र मंडळाला भेट दिली, त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे शतशः आभार. तसेच आज रक्तदान शिबिर आणि आरोग्य हेल्थ कॅम्प या ठिकाणी संपन्न झाला. त्यातून आयुष्यमान कार्डाचा अनेक लोकांनी लाभ घेतला. आयुष्यमान कार्ड या ठिकाणी नोंदणी व आयुष्यमान कार्ड काढून देण्यात आले. तसेच लकी ड्रॉचा कार्यक्रम हा 7/9/2025 रविवार रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी लकी ड्रॉ सोडतसाठी या ठिकाणी यावे.
रक्तदान शिबिरामध्ये किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं?
52 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे.
आणि कोणत्या ब्लड बँकेकडून होतं ते?
नवजीवन.
आणि दरवर्षी कार्यक्रम घेता का तुम्ही?
हो, दरवर्षी. 3 वर्ष.
आणि इतर काय काय कार्यक्रम घेता?
इतर कार्यक्रम, महिलांसाठी कार्यक्रम असतो. आता परवाच्या दिवशी महिलांसाठी मोदक स्पर्धा आहे. त्यानंतर उद्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
आणि शाळेतल्या मुलांसाठी काय करता?
एक गरजू विद्यार्थ्यांना आपण दरवर्षी दत्तक घेतो. त्याचा सर्व शालेय शैक्षणिक खर्च मंडळ उचलतो.
आणि विसर्जनात त्यावेळेस तुम्ही काय करता? गुलाल उधळता की फुलं, काय असतं नेमकं?
विसर्जन मिरवणूक आपण काढतच नाही. आगमन सोहळाच असतो, विसर्जन मिरवणूक काढतच नाही.
बरं, ओके, धन्यवाद.